नमस्कार. एकदा अब्राहम लिंकन यांना प्रश्न विचारला होता की जर तुम्हाला झाड कापायला 10 तास दिले तर तुम्ही काय कराल म्हणून. तर त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं की जर मला झाड कापायला 10 तास दिले तर त्याच्यामधले 8 तास मी कुऱ्हाडीला धार लावेल. ज्या कुऱ्हाडीने झाड कापायचं असतं त्या कुऱ्हाडीला मी धार लावेल 8 तास आणि उरलेले 2 तास मी असं झाड कापून दाखवेल की लोकं बघत राहतील म्हणून, आणि ते परफेक्ट मी कापू शकेल. हा जो संदर्भ आहे हा अनेक ठिकाणी वापरला जातो. हा संदर्भ आपल्याला बिल गेट्स यांच्या बाबतीतही दिला जातो. पण याच्या मागचा जो काही एक फार मोठा धडा आहे आणि तो आहे की माणसाने भरपूर प्रॅक्टिस करावी कोणतंही काम करण्या अगोदर. आजच्या monday Motivationमध्ये आपण हीच गोष्ट पाहणार आहोत. तर असं होतं बऱ्याच वेळेला की आपण पूर्ण तयारी न करता आपण त्या क्षेत्रामध्ये उतरतो किंवा मैदानामध्ये उतरतो आणि योग्य तो रिझल्ट आपण देऊ शकत नाही. तर यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर तुम्ही परफेक्ट तयारी करा, तुम्ही त्याच्यातले बारकावे समजून घ्या आणि त्यानंतर मग स्वतःला तुम्ही अशा प्रकारे त्या क्षेत्रामध्ये तरबेज करा, अशा प्रकारे तुम्ही त्या क्षेत्रामध्ये वावरा की ते क्षेत्र तुमचं आणि तुमचंच असणार आहे. यासाठी आपण 3 गोष्टी करू शकतो. त्यातली पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही काय काम करू शकणार आहात हे अगोदर स्वतःला सांगा, विचारा की माझं क्षेत्र काय आहे आणि मला ह्या क्षेत्रामध्ये काय काम करायचं आहे, मी कुठपर्यंत काम करू शकणार आहे. ओके, त्यानंतर मग तुम्ही त्या क्षेत्रामधली पूर्ण माहिती घ्या आणि ते क्षेत्र मला किती सुटेबल आहे, मला खरंच ते जमण्यासारखं आहे का, हा विचार करा आणि कामाला लागा. दुसरी गोष्ट, तुम्ही जे काही करणार आहात ते अगदी परिपूर्ण करा. कोणत्याही प्रकारचं किंतु परंतु ऑब्जेक्शन त्यामध्ये ठेवू नका. आत्ता ते निवडलेलं आहे, पहिला जो आपण पाहिलं, आत्ता दुसऱ्यामध्ये हे निवडल्यानंतर आपण कशा प्रकारे त्याच्यामध्ये मेहनत घेऊ शकतो ही मेहनत तुम्ही घ्या. आणि मेहनत घेताना तुम्ही अजिबात जास्त हार्ड वर्क करू नका. स्मार्ट वर्क फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्या क्षेत्रामध्ये सगळ्या बारकाव्यांना सामोरे जा, त्या समजून घ्या, त्याच्यामध्ये ज्या जे चॅलेंजेस आहेत ते काय आहे त्याचा पूर्ण विचार तुम्ही करा. तिसरी गोष्ट आपल्याला करायची आहे आणि ती म्हणजे की आत्ता मला त्या क्षेत्राबद्दल बारकावे माहिती पडले तर मी आत्ता त्याच्यामध्ये कशा प्रकारे सहजता आणू शकेल, कशा प्रकारे इझिली मी ते काम करू शकणार आहे, कारण की आत्तापर्यंत माझ्याकडे अनुभव आहे. कोणता अनुभव आहे, तर मी आत्तापर्यंत फक्त विचार केला की मला झाड कापायचं आहे, झाड कापायचं आहे, पण ते झाड कापण्यासाठी माझ्याकडे जे हत्यार आहे त्या हत्याराला मी धार लावण्यामध्ये एवढा वेळ जो घालवलेला आहे, म्हणजे मी प्रॅक्टिस एवढी केलेली आहे, की आत्ता मी ते काम करू शकतो आणि सहजपणे करू शकतो. या गोष्टींचा विचार जर आपण केला तर आपण देखील जीवनामध्ये यशस्वी होणार आहोत आणि आपण त्या क्षेत्रामध्ये सहज वावरणार आहोत. कारण की इतरांना फक्त यश दिसतं, पण त्याच्या मागची मेहनत अजिबात दिसत नाही. आणि म्हणून तुमच्यापैकी अनेकांना असा अनुभव असेल की लोकं म्हणतात तुझं काय बाबा खूप छान आहे, खूप मस्त आहे, खूप इझी आहे, पण तुम्ही काय मेहनत करता हे फक्त तुम्हाला माहिती असतं. पण ती मेहनत तुम्ही अशा प्रकारे करा की तुम्ही त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होणार आहात आणि होणारच आहात. कारण की आपल्याला कोणत्याही गोष्टीसाठी मेहनत घ्यावी लागते, पण ती मेहनत जर योग्य प्रकारे गेली, योग्य पद्धतीने गेली तर त्याच्यातून उत्तम यश मिळतं आणि ते यश आपल्याला कायमस्वरूपी आपल्याबरोबर राहतं, कारण की आपण त्यासाठी मेहनत केलेली आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये अव्वल व्हायचं असेल तर आवर्जून तुम्ही असं प्रॅक्टिस करा, असं काम करा की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला यश मिळणार आहे आणि ते दीर्घकाळापर्यंत टिकणार आहे. हेच मला monday Motivationमध्ये तुम्हाला सांगायचं होतं. या सगळ्या गोष्टींमध्ये अशा काही टेक्निक असतात की ज्या आपल्याला खूप जास्त युजफुल असतात आपल्या ह्या सगळ्या कामामध्ये. आणि त्या टेक्निकपैकी एक टेक्निक आहे हो ओपोनोपोनो. हो ओपोनोपोनो ही हवायन एक पद्धती आहे आणि याच्यामध्ये जी चार वाक्य आहे, I am sorry, please forgive me, thank you, I love you, ही जी चार वाक्य आहे, ही चार वाक्य आपलं जीवन बदलू शकतात. माझं देखील बदललेलं आहे, आपलं जीवन बदलू शकतात. हे कसं बदलता येईल, कशा प्रकारे याची प्रॅक्टिस करता येईल, आपण सामान्य व्यक्ती असू किंवा आपण एखादे मोठे कन्सल्टंट असू किंवा आपण एखादा मोठे बिझनेसमन असू, आपल्यापैकी प्रत्येकाला, आपण जॉब करत असू, आपण विद्यार्थी असू, प्रत्येकाला ह्या चार वाक्यांच्या मागची प्रॅक्टिस समजली तर त्याच्या माध्यमातून आपलं जीवन आपल्याला सहज करता येतं. आणि यासाठीच आपण 2 दिवसाचा कोर्स आणलेला आहे. दिनांक 26 आणि 27 जुलै 2025ला रात्री 8 वाजता झूम लाईव्ह आहे. अधिक माहितीसाठी ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा, हाय पाठवा, तुम्हाला त्याविषयी माहिती देण्यात येईल. पण हो ओपोनोपोनो या एका थेरीला, या वाक्यांना संपूर्ण जगाने आपलंसं केलेलं आहे आणि आपले प्रॉब्लेम्स त्या त्या लोकांनी मिटवलेले आहेत. तर नक्की करा, कारण की यानंतर हा प्रोग्राम लगेच होणार नाही आहे, खूप दिवसानंतर होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर प्रॅक्टिस अशी करा की प्रॅक्टिस केल्यानंतर त्याचं यश आपल्याला 100% मिळणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण यशस्वी होणार आहोत. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.